मित्रांनो, लोकसभेची रणधुमाळी चाललेलीच आहे. प्रचार यंत्रणा अत्यंत वेगाने काम करतायत. मोठमोठे नेते, हेलिकॉप्टर असतील, जास्तीत जास्त हेलिकॉप्टरचा वापर करतायत. जसे की पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा अजून कोणी त्या तत्सम लेवलचे नेते असतील आणि मग मोदी साहेब असतील तर ते तर विमानानेच जात आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या गोष्टींमध्ये आणि सध्या उन्हाचं इतकं प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठेतरी यांना टाळणं गरजेचं आहे. ऊन खूप असल्यामुळं बऱ्याच ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे. तसंच मित्रांनो, आज एक गोष्ट घडली ती म्हणजे सुषमा अंधारे, ज्या शिवसेनेच्या नेत्या आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या त्या नेते आहेत आणि त्यांना जे पाठवायला गेलेलं जे हेलिकॉप्टर होतं ते हेलिकॉप्टरचा क्रॅश होऊन अपघात झालेला आहे. ॲक्च्युली याच्याबाबत वावड्या उठणं साहजिकच आहे. राजकारण आहे, कोण काय कुठल्या पद्धतीनं कशाविषयी बोलेल. एकतर सुषमा अंधारे यांचं परसेप्शन किंवा सुषमा अंधारे यांची एक इमेज ही विरोधकांमध्ये अजिबात चांगली नाही. विरोधक अजूनही त्यांच्यावरती टीकाच करत असतात. अजूनही सोशल मीडिया हँडलवरती त्यांच्या पोस्ट खाली ज्यावेळेस न्यूज दाखवली जाते त्याच्या खाली बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने लिहिलं जातं. त्याच्यामुळं अनेक गोष्टी समजून उमजून घेणे गरजेचं असतं. आता सुषमा अंधारेंबद्दल बोलायचं झालं तर त्या एक तडफदार नेतृत्व आपण ज्याला म्हणतो तशा पद्धतीच्या त्यांनी आहेत. बोलतात, जे काय बोलतात ते तोंडावर ते बोलतात, स्पष्ट बोलतात. ते एक प्रत्येक माणसाची एक पद्धत असते, काही मागं मागं बोलतात, काही तोंडावरती बोलतात. त्यातल्या ज्या तोंडावरती बोलणाऱ्या नेते आहेत, अत्यंत प्रखरपणे बोलणं आणि सत्याची कास धरून बोलणं आणि कुठेतरी न्याय या सगळ्या गोष्टींपासून बोलणं. परंतु सुषमा अंधारेंचा मागचं जर बॅकग्राऊंड पाहिला आपण किंवा पहिला जर सुषमा अंधारेंचा इतिहास पाहिला तर तो इतिहास काही इतकासा म्हणावासा चांगला नाही. कारण त्यांनी त्यावेळेस हिंदू धर्मावरती अनेक वेळा अनेक विषयातून, अनेक गोष्टीतून, अनेक त्यांच्या व्याख्यानमालेतून किंवा बऱ्याच गोष्टींमधून हिंदू धर्मावरती सोयीस्करपणे टीका केलेली, जेव्हा वाटेल तेव्हा त्यांनी टीका केलेली. त्याच्यामुळं ती गोष्ट त्यांना नक्कीच आत्ता सध्या भोगावी लागतेच लागते. परंतु त्याच्यानंतर त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी बऱ्यापैकी हिंदुत्वाची भूमिका घेतली. हिंदुत्वाची भूमिका घेतली म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी त्यांनी जे हिंदू धर्मातलं चालतं त्याच्यावर जे देवधर्म चालतात त्याला कुठेतरी विरोध न करणे आणि जे चालले त्याला चांगलं व्यवस्थित चालत पुढे चालणं हे त्यांनी समजून घेतलं. परंतु मित्रांनो, म्हणतात ना, आणि अनेक लोक असे बोलतात की त्यांची पात्रता नाही आहे हेलिकॉप्टरमध्ये बसण्याची वगैरे वगैरे. शेवटी कसं असतं माहिती आहे का, एखादी महिला जर वर जायला लागली तर तिला नक्कीच खाली खेचण्याचे प्रयत्न केले जातात किंवा ती पुन्हा कशी जमिनीवरती आपटावी आणि तिने पुन्हा कसं उडू नये अशी सुद्धा विचार करणारे भरपूर लोक असतात. सो त्याच्यामुळं यांच्याकडे लक्ष देऊन मला वाटतं हे काही गोष्टी होणाऱ्या नाहीत. परंतु असा अपघात होणं एकतर हेलिकॉप्टरसारखं आहे, जर त्या त्या याच्यामध्ये असते किंवा पुढं काय झालं असतं तर याला जबाबदार कोण असतं? हेलिकॉप्टर कंपनी ज्यांनी ते ज्यांच्या थ्रू येतं आहे ते भाडे जे त्याचं जितकं भाडं असतं ते ते घेतातच असतात. परंतु त्याची पूर्णपणे चाचपणी केल्याशिवाय त्यांनी आज सुषमा अंधारेंच्या बाबतीत घडलं, उद्या मोठमोठे नेते फिरतायत, प्रचार यंत्रणा चालू आहेत, खूप खूप पद्धतीने सगळे इकडे तिकडे धावत आहेत. या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी असं झालं तर नक्कीच हे नेत्यांच्या जीवावरती उठण्यासारखं आहे. खरं तर सुषमा अंधारे यांची याच्यामध्ये काही चुकी नाही. सुषमा अंधारे या एक अत्यंत सर्वसामान्यच म्हटलं तर त्यांचं योगदान आहे सगळ्या गोष्टींमधून. परंतु एक स्त्री एका हेलिकॉप्टरमधून प्रवास करते, खरं तर कोणीही असू द्या, कुठलंही असू द्या, काही असू द्या, विचार कुठलेही असू द्यात, एक स्त्री हेलिकॉप्टरमधून प्रवास करते आणि तिच्या भाषणांसाठी, तिनं जे व्याख्यान अर्थात प्रचारांसाठी, त्या भाषणांसाठी हेलिकॉप्टर त्यांना पाठवलं जातं आहे आणायला, हे खरंच अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये त्या एक ज्या प्रवर्गातून येतात किंवा त्यांचा जो काही समाज आहे त्या समाजाला तर नक्कीच याच्याबद्दल प्राऊड फील आलं पाहिजे की नक्कीच आपल्या समाजातील एक स्त्री आज हेलिकॉप्टरमधून प्रचारासाठी फिरते, हे खरंच खूप नशीबवान आहे, भाग्यवान आहे. हे त्यांना सपोर्ट केला पाहिजे. परंतु काही लोक अत्यंत चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावरती कॉमेंट्स करतायत आणि बऱ्याच गोष्टी करतायत. तर मला एकच सांगायचं आहे की सुषमा अंधारेंचा त्या अपघातामध्ये कुठेही प्रकारे रोल नव्हता. त्या सुखरूप आहेत आणि तो पायलटसुद्धा सुखरूप आहे. ते क्रॅश झालं आणि त्याच्यानंतर त्या काही गोष्टी झाल्या. सो मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.